देशाचे पंतप्रधान 75वा अमृत महोत्सव साजरा करत आहे आणि या ठिकाणी खेड्यांमध्ये ही अवस्था आज आपल्याला बघायला मिळते. गावामध्ये कुठल्याही प्रकारचे रस्ते नाहीये, रस्त्यांची सोय नाही. या पद्धतीने आपण भारत महासत्ता करू का, हा प्रश्न आहे माझा प्रशासनाला.
इकडे मागून दिसायला पाहिजे ना माणसं या.
या दिंडोरी तालुक्याचे विधानसभा उपाध्यक्ष सन्माननीय आमदार श्री नरहरी झिरवाळ साहेब असताना ही त्यांच्या शेजारील अवघ्या काही 25 किलोमीटर 10-15 किलोमीटर अंतरावर असलेल्या रानपाडा गावामध्ये ही परिस्थिती आपल्याला बघायला मिळते.
लावा झाडा लावा, झाडे जगवा.
या ठिकाणी तरुणांनी रस्त्यामध्ये वृक्षारोपण करून त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टदार असतील, त्या संबंधित प्रशासन असेल, याचा जाहीर निषेध करण्यात आलेला आहे. तर याकडे प्रशासनाने लवकरात लवकर लक्ष देऊन हा रस्ता त्वरित, या गावचा रस्ता त्वरित हा संपूर्णपणे व्यवस्थित करून देण्यात यावा,
मोर्चा काढू म्हणा.
अन्यथा
आणि आता आंदोलन उपोषणाला बसू आम्ही इथं.
या ठिकाणी तरुण म्हणताय की उपोषणाला बसण्यात येईल, याची दखल प्रशासनाने घ्यावी. संबंधित या गावचे ग्रामपंचायत अंतर्गत सरपंच यांनी या ठिकाणी येऊन ही गावची परिस्थिती पाहून घेण्यात यावी व त्या संबंधी
ग्रामसेवक असतील, आमदार असतील, खासदार असतील, सगळ्यांनी या इकडं.
तुम्ही आमच्या सेवेसाठी आहेत. आम्ही या ठिकाणी या भारत देशाचे मालक आहोत हे विसरता कामा नाही. तुम्ही आमच्या सेवेसाठी त्या ठिकाणी खुर्च्यांवर बसलेला आहात.
भ्रष्टाचारी
हेच खरे देशद्रोही, हेच खरे देशद्रोही, जनताच मालक, जनताच मालक.
भ्रष्टाचारी मालक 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 मालक, वंदे वंदे
मातरम, मातरम.
या ठिकाणी सर्व ग्रामस्थांनी उपस्थिती राहून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंदोलन हे करण्यात आलेले आहे. तरी या ठिकाणी हे काम लवकरात लवकर करून देण्यात यावे अशी प्रशासनास आम्ही विनंती करतो, अन्यथा या ठिकाणी ग्रामस्थांचं मोठ्या संख्येने उपोषण करण्यात येईल असं तरुणांचं आव्हान आहे.
गावकऱ्यांचा आवाज, तरुणांचा, सगळ्या
गावकऱ्यांचं तरुणांचं आव्हान आहे.
कॉन्ट्रॅक्टदारला एक नुसतं पाठवून दे.
येतं 1-1.5 वाजायला आला तर ठीक, नाही तर मग तिथं चांगलं. सारे उन्हाळ्यात हिंडतात आणि बस पावसाळ्यात काही गोष्टी
झाडं राहू दे ना, आंबे खायला काम
वातावरण.
राहू दे, राहू दे.
कोणी पाहिलं का झाडं लावलंय, परत 4-5 झाडं आणून लावायचे.
अरे तर द्या ना.
अडचण सांगतो. लाईव्ह आहे, लाईव्ह लाईव्ह आहे.
माझे नाव किरण चिंतामण कांबडी. आमच्या गावात रस्त्याचा लय मोठा प्रॉब्लेम आहे. गाड्या येताना नाही, गाड्या जाताना लय नागरिकांना लय त्रास होत आहे.
गावाचं नाव सांग.
परत बायांना पाणी आणण्यासाठी लय त्रास होतो. परत पोरांना शाळेत जाण्यासाठी, नागरिकांना इकडे तिकडे जाण्यासाठी लय त्रास होतो. त्याच्यामुळं आमच्या रानपाडा या गावात रस्ता लवकरात लवकर व्हावा ही गावकऱ्यांची आणि नागरिकांची मागणी आहे.
गावाचं नाव? गावाचं नाव काय?
रानपाडा, देवसाने ग्रामपंचायत. बस ना.
रस्त्याची दुरवस्था आपण बघू शकता.
ट्रॅक्टर करायला पाहिजे.
असा पक्का गाळ करून ये ना.
असं आहे.